काल पुण्यामध्ये swargetला घडलेली घटना ही अतिशय संतापजनक होती. आपण म्हणतो ना, पुणे तिथे काय उणे, शेवटी आता पुणे तिथे गुन्हेच गुन्हे म्हणायची वेळ आपल्यावरती आलेली आहे. कारण एकामागून एक महिला अत्याचाराच्या घटना ह्या पुण्यामध्ये समोर येताना आपल्याला दिसत आहेत. या घटनेमध्ये अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत की दोन दोनदा बस डेपो मॅनेजरकडून पोलीस यंत्रणेला हे कळवण्यात आलेलं होतं की आम्हाला पोलीस यंत्रणा वाढवून मिळावी, तरी देखील का पोलीस यांकडून ह्या घटनेबाबतीमध्ये दुर्लक्ष झालं, त्यांनी पोलीस संरक्षण का देण्यात आलं नाही, ह्याही गोष्टींचं उत्तर देणं आता पोलीस यंत्रणेला बंधनकारक आहे. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा या पुण्याच्याच आहेत. माझी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे की ह्या बाबतीमध्ये पोलिसांनी जो दुर्लक्षितपणा दाखवलेला आहे त्यासाठी त्या पोलिसांवरती ज्या जे दोषी पोलीस असतील त्यांच्यावरती कारवाईची मागणी करणार का, त्यांना निलंबित करण्यासाठीचं पत्र त्या देणार का, का फक्त नावापुरतं आणि दिखाव्यापुरतं एक बाईट दिलं की जबाबदारीतून मुक्ती घेऊन परत आपल्या पक्ष संघटनेच्या कामाकडे त्या लागतील. कारण महिला सुरक्षितता ही पुण्यामध्ये आज चिंतेचा विषय आहे आणि अशा वेळेस पोलीस यंत्रणेचं जे दुर्लक्ष आपल्याला बघायला मिळतंय ते अतिशय खेदजनक आहे. आणि जे जबाबदार या घटनेला जबाबदार पोलीस असतील, ज्यांच्याकडून दुर्लक्ष झालंय, त्यांच्यावरती तात्काळ कारवाई सरकारने केली पाहिजे अशी आमची अपेक्षा आहे. कारण दोन दोनदा पत्र दिल्यानंतरही जर पोलीस यंत्रणा या घटनेकडे लक्ष देत नाही आणि तिथे पोलीस संरक्षण जर दिलं असतं तर कदाचित ही घटना झाली नसती. त्याच्यामुळे पोलीस या घटनेला जबाबदार आहेत. या घटनेमध्ये जे दोषी आहेत त्यांना तात्काळ त्यांच्यावरती निलंबनाची कारवाई करावी. जो बलात्कारी आहे, ज्याने ही घृणास्पद घटना केली आहे, त्यातला या घटनेला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये नेऊन लवकरात लवकर ही या घटनेमध्ये त्याला शिक्षा व्हावी ही आमची अपेक्षा आहे. माझी सरकारकडे एवढीच अपेक्षा आहे की लवकरात लवकर या घटनेमध्ये त्यांनी कारवाई तर करावीच, पण पोलीस यंत्रणेमध्ये जे जे लोक इथे दोषी सापडतील त्यांना लवकर तात्काळ निलंबित करावं, त्यांच्यावर कारवाई करावी. अन्यथा आपण फक्त बोलाचीच कडी आणि बोलाचाच भात असं होईल. त्याच्यामुळे लवकरात लवकर कारवाई करणं अपेक्षित आहे.